हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सर्व? मजेत ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा दिवस एकदम खास आहे माझ्यासाठी, माझ्या फॅमिलीसाठी. तर आज आम्ही पुन्हा चाललो आहोत डोंबिवलीला. तर डोंबिवलीला कशासाठी जा चाललेलो आहोत ते तुम्हाला नक्की कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजचा व्हिडिओ जर असा सस्पेन्स असणार आहे, तर तो सस्पेन्स काय असणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. बाय. तर आता आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहोत. आता आम्ही चाललो आहोत अ, अ, डोंबिवलीला. कळवा स्टेशनला आता थोड्या वेळात आम्ही आपण पोहोचूया. खुशी ऐका. तर बघा, क- कळवा स्टेशनला ब्रिजवरून चाललेलो आहोत. किती झाडी आहेत बघा, जंगल आहे पूर्णपणे आणि ते शेती पण करतात. सो आता मी माझ्या माहेरी पोहोचलेले आहे डोंबिवलीला. इथे आहेत माझे वडील. हाय करा नाना. इथे आहेत विजय आणि इथे आहे वहिनी. वहिनी हाय. आणि इकडे आहे माझी आई.
खुशीला बोला, खुशीला.
तर वेळ झाली आहे जेवणाची. तर जेवणामध्ये काय काय आहे आज ते पाहूयात. तर इथे आहे मटन बिर्याणी, बाहेरून ऑर्डर केलेली आहे खास आजच्या खास दिवसासाठी. मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. तर आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहोत. तर आता थोड्याच वेळात सकाळपासून जो चालू आलेला सस्पेन्स आहे तो रिव्हील होणार आहे. तर तो काय आहे ते तुम्ही नक्की पहा.
ओवाळणीचा कार्यक्रम झा चालू झालेला आहे.
थर्टी
सुरुवात झालेली आहे ओवाळणीच्या कार्यक्रमाची.
लांबी चौथी चौथी मध्ये आपण ना.
औक्षण, औक्षण म्हणतात त्याला.
हो.
ही आहे आमची आई,
हा, मी ते बघतो मी कसं आहे.
क्षमाची आहे.
हा, बघा, चालेल, बघतो मी.
क्षमाची आई.
श्यामची आहे.
हा,
माझं नाही.
वा, शाबाश. आता ही आहे आमची छोटी खुशी. बघा कशी गुलू गुलू हसती ती आणि तिची आई कशी ओवाळती आईला,
तिकडे बघ.
खुशी.
औक्षण करते. छान छान. इकडे बघा खुशी खुशी, इकडे बघा खुशी खुशी. अरे वा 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 वा. आनंद पोटात माझा मायना मायना, आनंद पोटात माझा मायना. अरे हा, आता ही आली आमची छोटी सुनबाई.
पप्पाच्या प-
हा बघा कशी गुल्लू गुल्लू हसतायत, ऐक का नाही?
अहो, वहिनी बोलायला सर.
अरे बाबा, काय दात काढतायत, खुदू खुदू हसतायत.
खुदू खुदू हसतं.
वा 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 वा. बघा बघा बघा, एक्सप्रेस वाणी कसं एक्सप्रेस ओवाळणी झालेली आहे, राजधानी एक्सप्रेस सारखी मस्त. Very good.
राज तो
आणि हा आहे आमचा छोटू. ए छोटू, राज, राज इकडे बघ राज.
फक्त ओवाळा. चार जण.
हा हाय बोल. हा आणि हा बघ, हा आहे विनीत, कसा दात काढतोय. आणि ही आहे मोठी सुनबाई, कशी आ, आ, आ. खुशीला तुम्ही भेटलेले आहात. त्यानंतर हे आहेत आमचे भाऊजी. हा येस, हे आहे क्षमाचे पप्पा, नाना म्हणतो आम्ही त्यांना.
खुशी खुशी.
आणि हे आहेत गणेश नाना. गणेश नाना हाय बोला. हा, आणि अमित घोडके आहे का नाही? आणि तुम्ही मला ओळखलंच असाल, कसा बडबड करतोय मी. माझं नाव आहे संदीप. येस. आणि एक मोठा माणूस, जो महत्वाचा माणूस आहे या वर्षीचा, त्याला तुम्ही भेटायला चालत आहात. आता बघा कसा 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 लपतोय तो.
तो बाळाचा व्हिडिओ.
आ आ आ आ कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? अरे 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 लपलाय तो. हा बघा कसा लपलाय. येस येस.
सोहम, सोहम, उगाच नको करू ते.
ए आ बघा, बारावी मध्ये शंभर टक्के पाडणार आहे. कसा लाजतोय. डॅन टॅन. हा बघा सस्पेन्स आहे का नाही? ज्या गोष्टीसाठी तुम्ही सकाळपासून आतुरतेने वाट पाहत आहात ती वेळ आलेली आहे. चला करा सुरुवात. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. पहिला केक वडिलांना दिलेला आहे. आता आपण पाहूया दुसरा केक कोणाला जात आहे. दुसरी केकची जी कटिंग आहे ती कोणाला जात आहे. ओ वा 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 वा. चला, वडिलांनी पण पोरीला केक खाऊ घातलेला आहे. येस, आता आलेली आहे, आली रे आली. आता आईची बारी आली. आ आता कोण आहे?
जिल्हे जिल्हे वाढ.
मला असं वाटतं आता भाऊजींची वेळ असायला पाहिजे. अरे कशी लाजली. ओ अरे आता पोरीची वेळ. ओके ओके, पोरगी.
कसे आहे?
हम्म, आता भाऊजींची वेळ. आता आपण बघूया किती मोठा केक जातोय त्यांच्याकडे. ओ ओ ओ, अरे एवढासाच केक. अरे ठीक आहे. आता तिच्या लाडक्या, काय बोलतात त्यांना, नंदी, दोन नंदी राहिल्या नाहीत.
काय पण वहिनी
नाही, पहिले
भाऊजाई,
बोला ना सोपं.
पहिले बाळाला
नंदी का काय?
भाऊजाई कोण आहे?
वहिनी बोला.
वहिनी. हा, तिच्या दोन वहिनी आहेत. अरे पोरं आहेत, पोरं बाकी आहेत. हा येस, हा आहे राज, विनीत झालाय, सोहम. अरे एकाच केक मध्ये तीन तुकडे आहेत, एक तीन.
मस्त.
हा, आता नेक्स्ट कोण आहे?
आपण तर चॉकलेट खाणार ना.
हा, अरे चॉकलेट राहिली द्यायची, पटापट घ्या. अरे आ, ही आहे मोठी वहिनी. मोठ्या वहिनीला मान मिळालेला आहे केकचा. Very good. आता त्याच्यानंतर गाडी चाललेली आहे पुणेकरांकडे. गाडी भोसरीला चाललेली आहे. हो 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 हो, गाडी आलेली आहे भोसरीला आणि हा गेला केक.
वहिनीचा थोडा वेळ करतो राहू दे.
येस. आता त्याच्यानंतर गाडी चालली आहे छोट्या वहिनींकडे.
छोट्या भावाकडे.
हा, छोट्या भावाकडे.
चॉकलेट
हा बघा, छोट्या भावाने केक खाल्लेला आहे, पण त्याला केक असा चावता येईना. ओ हो हो.
हे दोघांना कट करून दे त्यांना.
आता पुढे काय? पुढे आली रे आली, बारी आली. ओ मोठ्या भावाची. अरे अरे अरे, आता कोण व्हिडिओ घेणार?
सोमदादाला.
आ हा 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 हा, चला आता असाच घेऊया.
हे सोमदादाला दे, हे सोमदादाला दे.
हा, हम्म, काय भारी केक आहे.
आम्ही खुशी.
हम्म. आता कोणाची वेळ आहे?
झाले सगळे.
सगळे झाले?
कॅडबरीची दोन.
Very good. चला, आता आपण या व्हिडिओला इथे स्टॉप करूया. हो, गणेश नाना, गणेश नाना राहिलेत, आमचे प्रमुख पाहुणे आजचे,
त्यांनी कापले नाही जात.
आणि पक्का.
ज्यांच्यामुळे आज आम्ही मस्त केकचा हे केलेला आहे, बर्थडे केक आणि मस्त बिर्याणी बिर्याणी आहे.
कापडे
येस,
कापून
त्यांच्या गायडन्समधून आज मस्तपैकी मटन बिर्याणी आणलेली आहे. सो आज आपण तिचा खायचा पण आनंद घेऊया.
कापून घेते.
गणेश नाना, जरा इथे बघा. हा, येस, व्हेरी गुड.
तर हा होता माझ्या बड्डेचा व्लॉग. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.